जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार यशवंत माने यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. या तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यांच्या दृष्टीनेही ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची मानली गेली होती. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षण, कांदा निर्यात बंदी, सोयाबीनचे दर यामुळे केंद्रातील भाजप सरकारबद्दल जनतेत असलेल्या तीव्र भावनांचे पडसाद उमटत मोहोळ विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसला त्रेसष्ट हजार इतकं लीड मिळालं होतं. पुढे विधानसभा निवडणुकीवेळी या मतदारसंघात निर्माण झालेले नकारात्मक वातावरण काहीसे कमी झालं तरी अनगर अप्पर तहसील कार्यालय मंजुरीमुळे मोहोळ तालुक्यात राजन पाटील यांच्या विरोधात विविध पक्षाचे नेते एकवटले होते आणि याचीच परिणिती म्हणून या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामं केल्याची ग्वाही देणारे यशवंत माने यांना धक्का बसल्याचं मानलं जात आहे. आज अनगर तालुका मोहोळ येथे माजी आमदार राजन पाटील समर्थकांच्या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यास माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, बाळराजे पाटील, भीमा कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन कल्याण पाटील, प्रकाश चौरे यांच्यासह मोहोळ तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, माजी जिल्हा परिषद, त्याचबरोबर पंचायत समिती सदस्य, याचबरोबर मोहोळ मतदारसंघातील राजन पाटील, यशवंत माने समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार यशवंत माने यांनी ही विधानसभा निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर झाली नसल्याची खंत व्यक्त करीत शेवटच्या काही दिवसात मतदारसंघात विरोधकांनी दारू पार्ट्या, मटण पार्ट्यांचा फंडा सुरू केला. अनेक गावात मोठ्या प्रमाणात निधी देत विकास कामे केली, परंतु अशा अनेक गावातून मताधिक्य मिळालं नसल्यानं खंत व्यक्त केली आहे. तर पुढील पाच वर्षे या मतदारसंघात राहिलेली विकास कामे पुढे नेण्यासाठी तसेच बाळराजे पाटील यांना आमदार करण्यासाठी काम करीत राहणार अशी ग्वाही दिली आहे. पहा काय म्हणाले यशवंत माने.
सर्वांना माझा मनापासून नमस्कार.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाची निवडणूक वीस तारखेला झाली होती, तेवीस तारखेला निकाल लागला. निकाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या किंवा महायुतीच्या विरोधात गेल्यानंतर राजनजी पाटील मालक यांच्या संकल्पनेतून आज आपल्याला गाठोडे मंगल कार्यालय ठिकाणी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यासाठी तुमचे आमचे सर्वांचे नेते माननीय राजनजी पाटील मालक, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले ते बाप्पा पाटील, महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा शिंदेताई, युवकचे अध्यक्ष युवकचे अध्यक्ष अक्षय भांड व उत्तर तालुका, पंढरपूर तालुका आणि मोहोळ तालुक्यातील सर्व नेते मंडळी, बाळराजे पाटील साहेब, अजिंक्य राणा पाटील साहेबसह सर्व नेते मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम होतो. मी सर्वांचे नाव घेणार नाही, उशीर झालेला आहे. उजव्या बाजूला बसलेले आपले सर्व पत्रकार बंधू आणि सर्व मतदार, सुज्ञ मतदार या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. स्नेह मेळावा आयोजित करण्याचं कारण मालकांनी सांगतील काय असेल ते, परंतु खऱ्या अर्थाने सर्व अंगातील मरगळ झटकून पुन्हा कामाला लागणं गरजेचं आहे या उद्देशाने तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे. एकदा प्रभाव पस्तीस वर्षानंतर तुमचा एकदा पराभव होतो म्हणजे सर्व काही गमावलं असं नाही. तुम्हाला नव्या उमेदीने उभं राहावं लागणार आहे. कारण ही झाली विधानसभेची, लोकसभेची निवडणूक संपली, पण येणाऱ्या कालावधीमध्ये लगोलग नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, महापालिका असेल, त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागणार. नेते मंडळीच्या निवडणुका संपल्या, आता तुमच्या निवडणुका आहेत. तुमच्या निवडणुका आहे म्हणजे पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे. आठ दहा गावाची पंचायत समिती असते, पंधरा ते वीस गावाची जिल्हा परिषद येते, मोठे गाव असतील तर कमी असतात. या सर्व गावामध्ये जाऊन आपल्याला काम करणं गरजेचं आहे. विकास पाहिला, विकास विकास म्हटला तर मी थोडक्यात सांगतो, विकासावरती मतं मिळत नाहीत असं मला पहिल्यांदा लक्षात आलं. कारण नेहमी सांगितलं जायचं की एमएसईबीची लोड शेडिंग होती, आम्हाला लाईट कमी दाबाने मिळते. थोडक्यात सांगतो, ज्या ज्या ठिकाणी आपण पुढील तीस पस्तीस वर्षाचा विचार करून आपण ज्या ठिकाणी तेहतीस अकरा केव्ही सबस्टेशन मंजूर केले, वाळूजला मंजूर केलं, वाळूजला आपण रिवर्स आहे, पिरटाकळीला मंजूर केलं, पिरटाकळीला रिवर्स आहे, येवतीला मंजूर केलं, येवतीमध्ये आपण रिवर्स आहे, पोखरापूरला मंजूर केलं, पोखरापूरला आपण रिवर्स आहे. तुम्ही पहा, म्हणजे कामं म्हणजे काय, अशा पद्धतीची जर कामं आपण करायचा प्रयत्न केलेला आहे. बैरागवाडी आहे या ठिकाणी, फक्त पासलेवाडी या ठिकाणी आपण सबस्टेशन मंजूर केलं आणि पासलेवाडी फक्त आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये लीडवर वन साइड असणारं गाव आहे.
पंढरपूर तालुक्यामध्ये विटे या ठिकाणी आपण तेहतीस के सबस्टेशन मंजूर केलं, त्या ठिकाणी आपण मायनस मध्ये आहे. उत्तर तालुक्यामध्ये मार्डी आणि हिप्परगा या दोन ठिकाणी मंजूर केलं, ते दोन्ही ठिकाणी आपण प्लस मध्ये आहे. मोहोळ वैराग रस्त्यावरती आपण दोनशे पन्नास कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. दांगडेवाडी मायनस आहे, मलिकपेठ मायनस आहे, देगाव मायनस आहे, वाळूज मायनस आहे, नरखेड मायनस आहे. एकशे पासष्ट कोटी रुपयाचा रस्ता मोहोळ ते बेगमपूर आपण मंजूर केला. तांबोळे मायनस आहे, वरकुटे मायनस आहे, औंढी मायनस आहे, बेगमपूर मायनस आहे. सौंदर्य त्या ठिकाणी फक्त अख्ख्या वैराग पासून बेगमपूरच्या रस्त्यामध्ये फक्त सौंदर्य हे गाव फक्त प्लस मध्ये आहे. सांगायचा विषय म्हणजे की फक्त विकासावरती मतं मिळतात असे नाही. मालकांना आम्हाला नेहमी सांगायचं, सांगितलं जायचं या ठिकाणी दारूला पैसे मागतात, बोकडाला पैसे मागतात, काय करतात. आमच्यासारखे सुशिक्षित लोकप्रतिनिधी असताना जर आम्ही दारू प्यायला पैसे देणार असेल, मटणं खायला पैसे देणार असेल तर लोकप्रतिनिधीचं काय काम आहे? म्हणजे लोकप्रतिनिधी नक्की काम काय करायचं हे तुम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये सांगितलं पाहिजे की लोकप्रतिनिधीने शेवटच्या पंधरा दिवसामध्ये येऊन कोट्यवधी रुपये खर्च केले पाहिजेत, तरुणांना दारूच्या व्यसनामध्ये लावलं पाहिजे, मटण बोकड पार्टी केली पाहिजे, गावाच्या विकासाचा काय संबंध नाही. असं असेल तर फार चांगलं. मी एक व्यवसाय होतो, पाच वर्ष मी माझा व्यवसाय केला असता, मालकांनी मालकाची शेती पाहिली असती, कारखाना पाहिला असता, बाळराजांनी त्यांचे उद्योग केले असते. कशासाठी पाच वर्ष दिवस रात्र तुमच्यासाठी झटायचं? ही भूमिका पहिली महत्वाची आहे. तुम्हाला पोलीस स्टेशनला फोन करायची गरज नाही, बीडीओ ऑफिसला फोन करायची गरज नाही, तहसीलला करायची गरज नाही, एमएससीबीला करायची गरज नाही. कशासाठी वेळ घालवायचा? का तुमच्या सुखादुःखात यायचं? जर एक उमेदवार येतो, सर्व विरोधक एकत्र होतात आणि तुमच्यावरती तीस हजार मताचं लीड टाकतात. तीस हजार म्हणजे थोडी गोष्ट नाही. पाच वर्ष दिवस रात्र कष्ट करणारे आपले कार्यकर्ते मालकांच्या नेतृत्वात काम करत असताना जर पंधरा दिवसामध्ये तुम्ही एक उमेदवार येतो आणि जिंकून जातो म्हणजे तुम्हाला विकासाची गरज आहे का नाही सांगा. अनगरसह दहा गावाची आपण उपसा सिंचन योजना केली, ते जाऊ द्या, त्याच्या अगोदर सांगतो. पंच्याण्णव साली मालक आमदार झाल्यानंतर राष्ट्रीय उपसा सिंचन योजना मंजूर केली. दोन हजार नऊ पर्यंत बऱ्यापैकी सुरुवातीच्या कालावधीमध्ये योजना मंजूर झाल्यानंतर काही कालावधीमध्ये संत गतीने कामं चालतात. दोन हजार नऊ पर्यंत मालकांनी बऱ्यापैकी काम करण्याचा प्रयत्न केला. दोन हजार नऊ ते एकोणीस पर्यंत आष्टी आणि शिरापूर दोन्ही योजनेसाठी संत गतीने कामं चालली होती. त्या योजनेला पहिल्या निधी कुठला मागितला असेल तर आपण आष्टी आणि शिरापूरसाठी निधी मागितला. मालक आष्टी उपसा सिंचन योजनेसाठी दोनशे पन्नास कोटी रुपयाचा निधी आणला जुन्या, एकही गाव प्लस मध्ये नाही आपलं. मदन पाटील, आष्टी उपसा सिंचन योजना ज्या ज्या गावाला आता लाभ होतो, जिथं कामं चालू आहेत, कोट्यावधी रुपयाचा निधी आहे, एकही गाव प्लस नाही, सर्व बूथच्या बूथ मायनस आहेत. बाळराजे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे एकही एकही बूथवरती लीड नाही, एकही बूथवरती. अशा पद्धतीचे काम. त्याच्यानंतर आपण आता दहा गावांची वाडी उपसा सिंचन योजना केली, त्याच्यामध्ये पाच गाव मालकाच्या अनगरचं वाड्या वस्त्यामधले, उर्वरित पाच गाव कोणाची वाडी असेल, चिखली असेल, वापळे असेल किंवा अजून गावं जी असतील त्या गावामध्ये सुद्धा मालक आपण लीडवरती नाही. म्हणजे नक्की माणसांना, जनतेला विकास कशा पद्धतीचा पाहिजे किंवा आमदारांसाठी एक चाकोरीबद्ध एक तुम्ही एक नोट्स दिली पाहिजे की आमदारांनी एवढंच काम करावं, आमदारांनी महिन्यात एकदा येऊन पंचायत समितीत नमस्कार घालून जावा, आमदारांनी कुठलं इलेक्शन झाल्यानंतर एवढा एवढा निधी आम्हाला द्यावा, आमदारांनी त्यांची निवडणूक लागल्यानंतर एक शंभर दोनशे प्रत्येक गावात बोकडं नेऊन द्यावी, दुसऱ्या काय गोष्टी असतील त्या कराव्या. या गोष्टी जर निकष असतील तर नक्की तुम्हाला सांगतो फार चांगल्या प्रकारे निवडणुका पार पाडतील. कारण चार साडेचार वर्ष त्या नेत्यांनी स्वतःच्या कष्टाने काम करून पैसा कमवले आणि घालवले, परंतु आम्ही दोघांनी निर्णय घेतला मालकाने, आम्ही एकही रुपया कोणाला दारून द्यायचा नाही, एकही रुपया कोणाला बोकडाला मटणाला द्यायचा नाही, ही भूमिका ठेवून घेतली. एक वेळेस विजय नाही मिळाला तरी चालेल, पण चुकीची वळणं तरुण पोरांना वाईट दिशेला आम्ही लावणार नाही, या भूमिकेतून आम्ही. आणि एवढंच नाही, आता सांग स्नेह मेळावा आहे, सर्वच गोष्टी तुम्हाला समाधानकारक वाटतील असं बोलणं योग्य वाटत नाही मला, कारण दोन तीन दिवसाच्या नियोजनामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्ही सर्वजण एवढे नेते मंडळी तिन्ही तालुक्यातील मालक आपल्याला आवर्जून उल्लेख करावा लागला. आपण महायुतीतर्फे उभा राहिलो. आपण पंढर तालुक्यामध्ये परिचारक साहेबांनी मनापासून साथ दिली, उत्तर तालुक्यामध्ये शहाजी पवार साहेबांनी आणि दिलीप माने साहेबांनी आपल्याला साथ दिली, आपले कार्यकर्ते होतेच, परंतु ज्या खऱ्या अर्थाने ज्याला पद देण्यासाठी अजितदादा पवार साहेबांनी मदत केली निवडून येण्यासाठी, अशा माणसांनी आपल्या विरोधामध्ये कार्यकर्त्यांना पाच पाच हजार रुपयाची पाकिटं वाटली, जे आज त्या ठिकाणी महायुतीतील सत्तेचा लाभ घेत आहेत. बोलण्याचा उद्देश एक आहे, यांच्यासारखे बहादर शिवसैनिक या ठिकाणी आहेत, बरेच जण आपल्या विरोधात काम करत होते, भारतीय जनता पक्षाचे बरेच जण आपल्या बरोबर संजीव दादा आहेत, तुम्हाला सांगतो रमेश माने खिलारे आणि शहरातील काळे एक बोटा मोजण्या इथपर्यंत कार्यकर्त्यांनी मोहोळ तालुक्यामध्ये आपल्याला मदत केलेली आहे. मी म्हणतो लोकसभेला नक्की मतदान कमी झालं असेल, पण इमानदाराने अनगरसिद्धाचे नागनाथ शपथ घेऊन सांगतो, आम्ही भारतीय जनता पक्षाच्या मालकांनी आम्ही फिरून काम केलेलं आहे. कमीत कमी त्या नेते मंडळींनी आमच्या कामाकडे बघून तरी आम्हाला मदत करणं गरजेचं होतं, परंतु मी कोणाचे नाव घेणार नाही, सर्व जनतेला नेत्यांना माहिती आहे कोणी विरोध केलाय. आणि आम्ही पवार साहेबांना विरोध करून महायुतीमध्ये आलोय.
आम्हाला वाटलं की काय पवार साहेबांची मतं बाजूला गेली तरी भारतीय जनता पक्ष शिवसेनेला मानणारे सर्व मतदार हे आम्हाला मदत करतील, परंतु राजन पाटील मालकाने आम्हाला वाऱ्यावरती सोडल्या प्रकारे त्यांनी एक हाती विरोध केला, पण काय फरक पडत नाही. सांगणं गरजेचं आहे, कारण सांगितल्याशिवाय कळणार नाही, कारण हीच नेते मंडळी उद्या जाऊन मालक याद्या देणार आहेत, आम्हाला हा निधी पाहिजे तो निधी पाहिजे. परंतु तुमच्यासारखे शिवसैनिक जे लढले एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही सांगणारे पत्र देऊन की आम्हाला कुणी मदत केली, तुम्हाला कोणाला मदत तुम्ही करणं गरजेचं आहे. म्हणजे दोन दिवस विरोध करायचा, तिसऱ्या दिवशी जाऊन बसणं हे योग्य नाही. अशा पद्धतीने कामकाज चाललेलं आहे. परंतु तुम्हाला तरुण मित्रांना आणि ज्येष्ठ मार्गदर्शकांना विनंती करतो, हे तीन पिढ्याचं नेतृत्व आहे. पंच्याऐंशी सालापासून तुमच्यासाठी अहोरात्र झटत आहेत, पालकांना दोन्ही मुलं साथ देत आहेत, त्या मुलांना सर्व तरुण वर्ग साथ देत आहेत. प्रत्येकाला आम्ही काम करत असताना कुठल्याही प्रकारे आता ताईंनी टेंडरची प्रक्रिया सांगितली, ज्या गावातील काम आहे त्या गावातीलच नेत्याला, कार्यकर्त्याला किंवा इंजिनियरला काम देण्याची भूमिका आम्ही पार पाडलेली. आम्ही कुणाचे मंडीवाडीचं काम कुठं अर्जुनसोडच्या माणसाला दिलं नाही, अर्जुनसोडचं काम बीबी धर्मवाल्याला दिलेलं नाही. त्याच गावातील कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे, त्याला चार पैसे मिळाले पाहिजेत, या उद्देशाने आम्ही ती काम वाटप केलेले आहे. आम्ही त्याच्यातून एक रुपया घेतलेला नाही. कुणीही सांगावे असते कार्यालयामध्ये अख्ख्या सर्व गावचे प्रमुख एकशे बेचाळीस गावातील प्रमुख आहेत, एकशे बेचाळीस एकशे बेचाळीस गावातील मान्यवरांना आपण कामं दिले. कुणी सांगावं राजन पाटील मालक यशवंत माने बाळराजे अजिंक्य पाटलांनी एक रुपया तुमच्याकडून घेतला, कुणीही सांगावं एक जणांनी. अशा पद्धतीने आम्ही एक प्रत्येक कार्यकर्त्याचा स्तर, आर्थिक स्तर उंचवण्यासाठी त्याला आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करा. उलट ती कामं दिल्यानंतर त्या कार्यकर्त्याला जर आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नसेल तर आम्ही त्याला मदत करायचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला सांगतो. अशा पद्धतीने आम्ही कामकाज करतो. बाळाजी पाटील साहेब, दोन हजार एकोणतीसची निवडणूक आहे. तुम्हाला मी तेवीस तारखेची मोजणी झाली, चोवीस पंचवीस सव्वीस ती तीन दिवस सलग मी मोहोळ मतदारसंघामध्ये कुठं ना कुठं फिरून गेलो. त्याला कारण असं आहे, माझ्यासारख्या नवख्या उमेदवाराला पंधरा ते सतरा दिवसामध्ये मालकांनी आमदार करून पाठवलं होतं. माझी जबाबदारी येणाऱ्या पाच वर्ष, मला पद असले नसले त्याचा काय फरक पडत नाही. पाच वर्ष तुम्ही जे माझा उपकार केले, तुम्ही मला आमदार करून, त्याच्यामुळे माझी जबाबदारी आहे दोन हजार एकोणतीस पर्यंत बाळराजे पाटलांना आमदार करून विधानसभेला पाठवण्याचं. परंतु लोकनेते परिवार, लोकनेते परिवार, मालक अण्णा यांच्या नावावरती तुम्ही किती दिवस चालणार? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना मजबूत करण्याची जबाबदारी कोणाची? फादर बॉडी असेल, युवक बॉडी असेल, विद्यार्थी असेल, महिला असतील, युवती असतील, फ्रंटल असेल, तुम्ही मला प्रामाणिकपणे सांगा त्या पदाधिकाऱ्यांनी किती काम केलं तुम्ही मला सांगा.
हा फक्त बूथ कमिटी ही यादीवरती नकोय. बूथ कमिटी ही खऱ्या अर्थाने पक्षाचा आर्क आहे. जर बूथ कमिटी सक्षम असेल तरच तुम्ही पक्ष वाढवू शकता. फक्त मालकांनी अण्णांच्या दोघांच्या नावावरती आणि त्या तिघांच्या कामावरती मतदान घ्यायचं, ठीक आहे ना. ज्यावेळेस आपण ग्रामपंचायत लढवतो त्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्याला त्रास किती होतो. त्याच पद्धतीने आपण लोकसभा विधानसभेला सुद्धा आपण काम करणं गरजेचं आहे. कारण येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला सर्वांना संघर्ष आहे. राजन पाटील मालक त्यांच्या दोन मुलांना काय फरक पडत नाही, काय फरक पडत नाही, त्यांचं कुणी वाकडं करू शकत नाही. तुम्हाला स्पष्ट भाषेत सांगतो, तुम्हाला खरा त्रास होणार आहे तुम्हाला. बैरागवाडीचा सुनील असेल का बघा, बाबर सात सात जणांवरती तीनशे सात गुन्हे दाखल केलेले आहेत पाठीमागे, बरोबर आहे का नाही? आहे का कोण बैरागवाडीचं? कुणी नाही आहे का? बरोबर ना? झाले गुन्हे दाखल झाले का? अशा पद्धतीचे बोगस गुन्हे दाखल होतील एवढं लक्षात ठेवा. कुणावरती कुठला गुन्हा दाखल करायचा मी अट्रॉसिटी बद्दल बोलणार नाही. इतर गुन्हे तुम्हाला सांगतो लादले जातील, त्याला संघर्ष करण्यासाठी तुम्हाला तयार राहावं लागेल. येणारा पाच वर्षाचा काळ तुमचा संघर्षमय आहे आणि संघर्षातून सत्तेतील सत्तेतील पक्ष विरोधात जातो, विरोधातील पक्ष सत्तेत येतो. त्याच पद्धतीने तुम्हाला पाच वर्ष काम करावं लागेल. आणि बाळाजी पाटील साहेब तुम्हाला विनंती करतो, आजपासूनच सर्व आपल्याला पक्ष संघटना या मजबूत करावं लागतील. ज्याला ज्याला काम करायचंय, प्रामाणिकपणे काम करायचंय, त्याने त्या संघटनेत येणं गरजेचं आहे. फक्त महिला भगिनींनी सुद्धा फक्त पद घेऊन फक्त स्टेजवरती येऊन किंवा न करता भारतीय जनता पक्षाची बूथ कमिटी कशा पद्धतीने असती ते तुम्ही पहा. भारतीय जनता पक्षाचे बूथ कमिटीचे नेते मंडळी कधी स्टेजवर दिसणार नाही, पण प्रत्येक घरात जाऊन ते काम करतात. तुम्हाला सांगतो, आपण तुम्ही असो मी असो, मी त्याच्यात मी त्याच्यातीलच आहे. आपण वीस नाव बूथची देतो, बूथ कमिटी सदस्याला माहित नसतं मी बूथचा सदस्य येतो. असं न करता प्रत्येक गावातील नेते मंडळींनी जाऊन प्रत्येक गावात चार पाच बूथ असतील त्याची बैठक घेणं गरजेचं आहे. त्या बूथवरती वस्तीवरती जाऊन सक्रिय तरी कोणाला काम करू वाटतंय त्या पद्धतीने त्याची नावं घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये दोन तीन महिला घेणं गरजेचं आहे, युवक घेणं गरजेचं आहे, मागासवर्गीय प्रतिनिधी घेणं गरजेचं आहे, ओबीसी प्रतिनिधी घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये काम करावं लागणार आहे. तुम्हाला सांगतो, जर अशा पद्धतीने तुम्ही काम नाही केलं तर त्याचा खऱ्या अर्थाने त्रास किंवा तोटा हा तुम्हाला होणार आहे. मी पुन्हा सांगतो, मालकांना किंवा त्यांच्या परिवाराला होणार नाही. परंतु मालक तुम्हाला मी विनंती करतो, दोन हजार एकोणतीस ची निवडणूक असेल, आपल्याला बाळराजांना विधानसभेतून पाठवायचं असेल आणि या येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला सोपं समजू नका, संघर्ष आहे. आमदार आमदार असतो, विरोधातला आमदार असला तर ते स्वागत करणं गरजेचं आहे, त्या शब्दाला किंमत असते, लक्षात ठेवा. तो लोकप्रतिनिधी आहे, असं प्रचाराचा काळ संपून सगळं जाऊ द्या, त्याच्या शब्दाला किंमत असते, तो आपल्या विरोधातला आमदार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आमदारापेक्षा त्याच्या बाजूला जी चौकडी आहे ना त्याचा तुम्हाला त्रास होणार आहे. आमदाराचा त्रास किती होईल मी सांगू शकत नाही, कारण आमदार हा कामात गुंतलेला असतो, त्याला माहित असते आपल्या मतदारसंघासाठी आपण काय केलं पाहिजे. त्याच्यावरती लोड आहे, साडेतीन हजार कोटी रुपये या आमदाराने पाठीमागचे आणलेले आहे, त्याच्यापेक्षा कशा पद्धतीने आपण काम करावं ही त्याची जबाबदारी आहे, त्याच्या डोक्यामध्ये चोवीस तास ती असते. परंतु पाठीमागील दहा पंधरा वर्षाचा बदला कशा पद्धतीने घ्यायचा ती पाठीमागील चौकडी ठरवत असणार आहे आणि ती चौकडी तुम्हाला त्रास देत राहणार आहे. त्याला जर सिंह द्यायचा असेल, एकोणतीसला आमदार करायचा असेल तर मालक मी तुमच्या बरोबर आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर आपण बाळराजे पाटील यांना विधान परिषदेची मागणी करणं गरजेचं आहे. जर आपण एक आमदारला आमदार समोर उभा केला तर तुमचं कुणीही काय करू शकणार नाही. एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व तुम्हाला या ठिकाणी युवकांमध्ये आहे आणि बाळराजेंच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सर्वजण एकत्रित चांगल्या प्रकारे काम करू आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत मालकांचं चिरंजीव आमदार होईपर्यंत मी नक्कीच प्रामाणिकपणे तुमच्यावर काम करेल. आमदार जरी नसेल तरी सत्ता आपली आहे, अजितदादा वरती बसलेले आहेत, तुमची कुठलीही काम असेल तो प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न करू. परंतु तुम्हाला सांगतो की तुम्हीही प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणं गरजेचं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही कोणाला त्रास देऊ नका. तुम्हाच्यावर जर अन्याय कोण करणार असेल तर तुमच्या बाजूने आम्ही नक्कीच पाठिंबा देऊ, एवढंच मी सांगतो.
धन्यवाद तात्या, अखंडपणे तुम्ही आमच्या सोबत आहात. यानंतर विनंती आदरणीय मालकांना, त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.